येत्या दहा दिवसामध्ये आपण ज्या प्रसारमाध्यमातून मा ज्या बातम्या बघते त्या म्हणून गेल्या एक वर्षापासून मी ह्या विषयाचा खूप पाठपुरावा घेतलेला आहे एक जून दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण समितीच्या मिटिंगमध्ये ह्या शिवकृपा कंपनीच्या संदर्भात मी हा विषय घेतलेला हो होता की ह्या प्रदूषण या कंपनीमुळे शेजारी असलेली जी जिल्हा परिषद तोरणाशा शाळा आहे ती त्या कंपनी मालकाच्या नावावर झालेली असली पर ती चार गुंठे हे एकोण गुंठे जागा ही एकोण एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ह्या जिल्हा परिषदच्या नावावर आणि त्याच त्याचं दानपत्र सुद्धा आहे नावावर असल्यामुळे पण हा विषय ज्या पुढे आला त्याच्यानंतर मी दोन हजार चोवीस मध्ये डिसेंबर चोवीस मध्ये आणि त्याच्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये स्थायी समितीने सर्वसामान सभेमध्ये हा विषय घेतला आणि ह्या सभेचं या विषयाचं गांभीर्य सीओ साहेबांना सीओ साहेबांनी घेऊन शिक्षणाधिकारी मॅडमशी विचार विनिमय करून तो आपण विषय जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्याच्यानंतर तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि येत्या दोन दिवसांमध्ये आपण शिक्षण जिल्हाधिकारी मॅडमशी नव नवनियुक्त जिल्हाधिकारी मॅडमशी हा विषय जे मी पाठपुरावा केलेला आहे ते विषय सर्व त्यांच्यापर्यंत सादर करू आणि माझ्या जिल्हा परिषदची शा, तोरणा शाळेची विद्यार्थ्यांना ध्वनी प्रदूषण वायू प्रदूषण ह्याच्यापासून मुक्त होऊन मनमोकले पाण्याने विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल अशा वातावरणामध्ये आम्ही त्यासाठी मॅडमकडे सर्व कागदपत्र सादर करणार आहोत आणि त्याविषयी विन मागणी करणार आहोत